नाही, आता बिबट्यांचा संदर्भ जंगलात तर आहेच, पण ऊसाच्या मध्ये मोठ्या प्रमाणात आता बिबट्यांची संख्या वाढत चालली आहे. जिथे ऊस लागवड आहे आणि तिथे लपायला जागा आहे सातत्यानं, आणि तिकडे गावाशेजारी त्यांना खायला मिळतं, म्हणून ही संख्या मोठ्या प्रमाणात आता वाढलेली दिसते आहे. खरं तर वन विभागाने ज्या वन्य प्राण्यांचं सेन्सस केलं जातं तसं आता जंगलातील वन्यप्राण्यांचं सेन्सस, त्यामध्ये बिबटा असेल, वाघ असेल, अस्वल असेल किंवा इतर वन्य प्राणी असतील, पण याबरोबर जंगलाबाहेरील शेतामध्ये किंवा ऊसाच्या मध्ये लपलेल्या बिबट्यांचे सुद्धा सेन्सस होणं आवश्यक आहे. ते वन विभागाने तातडीनं केलं पाहिजे. आकडा नाही म्हणणं म्हणजे वन विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष आहे असा त्याचा अर्थ होतो. लोकांचा बळी घेतायत, लहान मुलांचा बळी घेतायत. आता छोट्या छोट्या मुलांना बिबट्या उचलून नेऊन मारतो आहे हे, आणि उद्या याचा उद्रेक प्रचंड मोठा महाराष्ट्रात होतो. आता आपण पाहिलंय पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय त्याची परिस्थिती, कशा परिस्थितीला सामोरं जावं लागलं. म्हणून वन विभागाने आणि वनमंत्र्यांनी या संदर्भात लक्ष घातलं पाहिजे आणि यांचा सगळ्या या वन्य प्राण्यांचं जिथे जिथे अधिकचे आहेत किंवा जंगल सोडून शेतामध्ये मोठ्या प्रमाणात जे काही संख्या वाढली त्यांचं ट्रान्सलोकेशन आता करणं पाहिजे, त्यांना हलवलं पाहिजे, पकडलं पाहिजे, आवश्यकता पडली तर मारलंही पाहिजे. जर रक्ताने माणसाचं रक्त एकदा त्या कुठल्याही नरभक्षी प्राण्याला तोंडाला लागतो त्यावेळेस तो त्या माणसावर वारंवार अटॅक करून बळी घेत असतो.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते योगेश क्षीरसागर हे ना राष्ट्रवादी ना भाजपमधून ते स्वतंत्र लढणार असल्याची माहिती समोर येत आहे.
मला माहित नाही, ते त्यांना विचारा तुम्ही.
भाऊ, वांद्रेच्या किल्ल्यावर दारू पार्टी झाली आणि उत्पादन शुल्क विभागाने त्याला परवानगी दिली अशा प्रकारचा व्हिडिओ जो आहे तो ट्विट केलेला आहे अखिल चित्रे यांनी. एकंदर कसं बघता किल्ल्यांवर दारू पार्टी?
आणि किल्ल्यावर दारू पार्टी आणि त्याला परवानगी हे तर अति झालं आहे. म्हणजे ऐतिहासिक स्थळांचं पावित्र्य नष्ट करणं हा त्यामागचा उद्देश असा मला दिसतोय. तुम्ही परमिशन देताच कशी? जो कोणी परमिशन दिला असेल ज्या अधिकाऱ्यांनी, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ऐतिहासिक स्थळामध्ये असे दारू पार्ट्या होता आणि उत्पादन शुल्क विभाग जर त्याला रितसर परवानगी देत असेल तर ते लाच घेऊन परवानगी दिलेली आहे, पैसे घेऊन दिलेली आहे आणि त्या पवित्र स्थळांचं पावित्र्य घालवण्याचं पाप या लोकांनी केलेलं आहे.
मनसे नेते संदीप देशपांडे यांनी टीका केली आहे. ते बोलले की काँग्रेस एकला चलो नारा दिला आहे, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठलाही आम्हाला प्रस्ताव दिलेला नाही आणि त्यामुळे बिहार निवडणुकीवर काँग्रेसने आत्मचिंतन केलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका जी आहे ते मनसेने घेतली. कसं बघताय याकडे आपण?
नाही, त्या मनसेच्या संदर्भात आम्हाला काही बोलायचं नाही. ते आमचे काही अलायन्स पार्टनर नाहीत, आमचे काही महाविकास आघाडीतले घटक पक्ष नाही, त्यामुळे त्यांची भूमिका काय असेल ते त्यांना त्यांच्या पक्षाच्या संदर्भात त्यांनी ठेवावी. आम्हाला सध्या आमच्या पक्षाच्या भूमिकेवर त्यांना बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही. तो निर्णय आमचा आम्ही स्वतंत्रपणे घेऊ. आणि कुठल्या निवडणुका हरलेत, काय झालेत, बदमाशी करून जिंकलेत, त्यामुळे काही फरक पडत नाही. लोक आता लोकांच्या मनामध्ये एक उद्रेक, राग तयार होतो आहे आणि त्या रोषाला सत्ताधाऱ्यांना सामोरं जावं लागेल. हे सगळी बनवाबनवी जी आहे, म्हणजे मॅन्युप्युलेटेड हे जे काही निकाल होत आहेत, यावर एक ना एक दिवस या तुमच्या जे सरकार स्थापन करण्यासाठी ईव्हीएमचा आणि बोगस मतदारांचा जो वापर केला जातोय, मतदार याद्यांचा वापर केला जातोय, त्या रोषाला सरकारला एक ना एक दिवस सामोरं यावं लागेल.
मनसे सुद्धा सोबत आहे.
अनेक ठिकाणी एकत्र येत आहेत. जिथे जिथे लोकांना वाटतंय, स्थानिक लोकांना वाटतंय, त्या त्या ठिकाणी ते एकत्र येत आहेत, एकत्र बसत आहेत. त्यामध्ये बसपाई बसतंय, मनसे आपला राष्ट्रवादी पवारसाहेब बसतायत, उबाठा बसतंय, अनेक ठिकाणी ते झालेलं आहे. काही ठिकाणी वंचित बरोबर अनेक ठिकाणी युती झाल्याचं आम्हाला दिसतंय. जिथे जिथे स्थानिक पातळीवर अनेक आघाड्या करून निवडणुका लढल्या जातात, या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कधी काही महाविकास आघाडी किंवा इंडिया गठबंधनचा विषय येत नाही. जिथे जमेल तिथे जमवतात, जिथे जमत नाही तिथे जमवत नाही. संपलं.
अंबादास दानवे यांच्या वक्तव्यामुळे कुठेतरी काँग्रेसचे कार्यकर्ते नेत्यांची नाराजी माहिती आहे समोर येत आहे.
नाही नाही, आमची काही ते त्यांचं मत आहे. ते दानवेंनी बोर्ड दाखवत असताना चार बोटं त्यांच्याकडे आहेत हेही मानलं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये काय परिस्थिती आहे याचं अवलोकन करा आणि दुसऱ्यावर बोट दाखवा. असं आपसात काही मतभेदाची दरी वाढेल अशा प्रकारचं कुठलंही वक्तव्य कोणी नेत्यांनी करू नये.
Sir Hindi sir, sir Hindi, sir Hindi, sir Hindi.
Vasai.